खासदार praniti shinde आणि त्यांच्या मतदारसंघातील कार्यकर्ता असलेले Ganesh Gawande यांची कॉल recording सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून या कॉल रेकॉर्डिंगमागील सत्यता काय आहे तसेच हा कॉल व्हायरल का केला जात आहे याची पुष्टी Marathi Update चॅनल करत नाही. काही दिवसापूर्वी लोकसभेचे इलेक्शन पार पडले आणि त्यामध्ये सोलापूर लोकसभा मतदारसंघातून praniti shinde ह्या मोठ्या मताधिक्याने विजयी झाल्या आहेत. विजय संपादन केल्यानंतर कोणत्याही कार्यकर्त्याला वाटत असतं की आपल्या नेत्याने आपल्या भागामध्ये येऊन पाहावे आणि आपल्या समस्या सोडवाव्यात. त्यातच या मतदारसंघातील Ganesh Gawande या कार्यकर्त्यांनी प्रणितीताई शिंदे यांना कॉल करून काही समस्या सांगण्यासाठी कॉल केला असता ती कॉल recording सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी मराठी चॅनल करत नाही. तर बघूया रेकॉर्डिंगमध्ये काय आहे ते. रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर मात्र आपली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब.
हा, प्रणितीताई बोलतात का?
हा.
ताई नमस्कार, मी गणेश गावडे बोलतो मोहोळ शहरातून.
बोला.
ताई साहेब, मोहोळ तालुक्याने तुम्हाला भरघोस मतं 63,000 मतं दिले तुम्हाला, जेव्हा रान करून आमच्या नेते मंडळी सर्वांनी.
हो हो.
एवढा आता 15 दिवस झालं मोहोळ शहराच्या वास्तव्यासाठी एवढं जीवाचं रान चालू आहे. ताई साहेब, आपले एक स्टेटमेंट नाही त्या कार्यालय अप्पर कार्यालयाबद्दल.
कसलं?
तहसील अप्पर कार्यालयासाठी आज DPC मध्ये पण कालवा केला चरण चौरेने आमच्या मतदारसंघातल्या. ताई साहेब, आपलं 15 दिवस झाले एक स्टेटमेंट देखील नाहीये.
काय?
काय
अहो कशाबद्दल मला माहितीच नाही आहे, काय विषय?
तिथलं तहसील कार्यालय गेलं आहे ना, आमच्यातलं नेलं आहे गावाचं फोडून सगळं, तालुक्यात 2 तुकडे होत आहेत.
कोणाचं? अहो तुम्ही येऊन मला सांगायला पाहिजे, भेटायला पाहिजे. मी दिल्लीत होती ना.
ताई साहेब, पण आता बातम्या वगैरे सगळ्या चॅनलला चालू आहे. 15 दिवस गाव, 3 दिवस बंद होतं.
हो, पण तुमचं काम आहे ना मला येऊन फोन करून सांगायचं किंवा येऊन भेटायचं. फोनच करत नाही तुम्ही आणि आता डायरेक्ट मला असं बोलताय, असं कसं?
बरं ताई, तुम्ही लक्ष घालावं लागतंय असं नाही ना ताई. बरं न
नाही, तुम्ही येऊन भेटा असं नाही. मराठा आरक्षणाचा विषय घेतला ना मी, तुमचं मोहोळला रेल्वे थांबा तो पण विषय घेतला, सगळे ते मोहोळचे विषय घेतले. तुम्ही मला, तुम्हीच माझ्या संपर्कात नाही आहात.
सध्या आता महत्वाचा विषय आहे जरा ताई साहेब, आपण लक्ष घालावं.
तुम्ही येऊन भेटायला पाहिजे सर, असं नाही. तुम्ही फोन तरी केला का मला एक आजपर्यंत तहसील कार्यालयाबद्दल?
बरोबर आहे ताई साहेब, आम्ही 3 दिवस मुंबईमध्ये CM साहेबाबरोबर सगळं आम्ही फिरून करून.
मग तुम्ही CM कडे जा आणि इकडे नका येऊ. मग तुम्हाला काय अपेक्षित आहे?
तसं नाही विषय, तसं नाही आहे, आपण जरा लक्ष घातलं ना.
असं नाही. अहो तुम्हाला एक फोन करायला काय झालं पण?
बरं बरं सर, आता तर ताई माहीत झालं ना DPC मध्ये तुमच्यासमोर गोंधळ झालाय की.
नाही, पण उद्या या ना, उद्या या सकाळी.
ठीक आहे ताई साहेब, तर आपण लक्ष.